नमस्कार मित्रांनो, bandusha गायकवाड ऑफिशियलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण शिकणार आहोत CSCमधून olympiad 6.0 नोंदणी कशी करावी व रजिस्ट्रेशन प्रोसेस. तर CSC Olympiad 6.0बद्दल थोडक्यात माहिती बघूया आपण. CSC Olympiad हा एक प्रकारचा अभ्यासक्रम आहे जो शालेय विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास करण्याकरता उत्तम असा शालेय अभ्यासक्रमावर आधारित कोर्स आहे. हा कोर्स CSC अकॅडमीतर्फे घेण्यात येतो. CSC academy ही एक शिक्षण संस्था आहे. या संस्थेतर्फे पूर्ण देशभरात वेगवेगळे ऑनलाईन कोर्स घेण्यात येतात. CSC Olympiad हा त्यापैकीच एक कोर्स आहे. आजच्या या स्पर्धात्मक वातावरणात विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक भावना विकसित व्हावी व विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास व्हावा हेच या कोर्समागील उद्दिष्ट आहे. यामध्ये इयत्ता 3री ते 12वी असे कोणत्याही माध्यमातील व शाखेतील विद्यार्थी भाग घेऊ शकतात. एक किंवा अनेक विषय घेऊन विद्यार्थी भाग घेऊ शकतात. नोंदणी प्रक्रिया झाल्यावर विद्यार्थ्यांना त्यांचा युजरनेम व पासवर्ड मॅसेजद्वारे मिळते. CSC ऑलिम्पियाडमध्ये प्रत्येक राज्यात जिल्हास्तरीय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येते. यामध्ये देशातील प्रत्येक राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांमधून प्रत्येक वर्षी प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढण्यात येतो व अशा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रासोबत बक्षीस देण्यात येते. CSC Olympiad 6.0मध्ये यावर्षी म्हणजेच 2025मध्ये प्रथम पारितोषिक रुपये 30,000, द्वितीय पारितोषिक रुपये 20,000 आणि तृतीय पारितोषिक रुपये 10,000 हे विद्यार्थ्यांना मिळणार आहे. जर एखाद्या शाळेतर्फे 500पेक्षा जास्त विद्यार्थी पास झाले तर अशा शाळासुद्धा बक्षिसासाठी पात्र असतील. शाळांना प्रथम पारितोषिक रुपये 1 लाख, द्वितीय पारितोषिक रुपये 75,000 व तृतीय पारितोषिक रुपये 50,000 असे ठेवण्यात आले आहे. तर चला मित्रांनो, आपण CSC Olympiad ही साईट ओपन करून घेऊया. त्यासाठी तुम्हाला ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचे आहे cscolympiad.org, enter करा. इकडे वेबसाईटवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इकडे तुम्ही ऑल ऑलिम्पाईड्सवरती जेव्हा कर्सर घेऊन जाल तर तिकडे तुम्ही पाहू शकता थर्ड स्टँडर्ड टू 12th स्टँडर्डचे विद्यार्थ्यांचे आपण इकडे रजिस्ट्रेशन करू शकतो, मीडियम त्यांची कोणतीही असो. त्यानंतर तुम्ही इकडे डेट शीटमध्ये बघू शकता की तुम्ही जे ॲडमिशन कराल त्या विद्यार्थ्यांची एक्झाम कधी असेल. इकडे एक्झामची तारीख असते. जसं की तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याचे ॲडमिशन केले आणि त्याचा विषय आहे इंग्रजी म्हणजे इंग्लिश, तर त्याची जी एक्झाम होणार आहे ती होणार 3 ते 5 नोव्हेंबर या दरम्यान. हे ऑप्शन 1 आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये. आणि दुसरा ऑप्शन आहे ऑप्शन 2 डिसेंबर 1 ते 3. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की ते परीक्षा देऊन पास होऊ शकतात तर ते ऑप्शन 1 हे ऑप्शन सिलेक्ट करू शकतात. आणि ज्यांना वाटतं की आमचा अभ्यास पूर्ण झालेला नाही आहे, म्हणजे जो काही त्यांनी विषय निवडला असेल त्याचा अभ्यास पूर्ण नाही झाला, आता परीक्षा दिली तर फेल होण्याचे चान्सेस आहेत, असे विद्यार्थी ऑप्शन 2चा डेट स्लॉट घेऊ शकतात. खाली इकडे तुम्ही वाचू शकता, the examination window for each subject will remain open for 3 days from 9 AM to 6 PM. म्हणजे सकाळी 9 ते 6 दरम्यान तुम्ही कोणत्याही स्लॉटमध्ये एक्झाम देऊ शकता. आपण पाहूया रजिस्ट्रेशन कसे करतात. यासाठी आपल्याला VLE log in यावरती क्लिक करायचे आहे. इकडे गेल्यानंतर लॉग इन विथ डिजिटल सेवा कनेक्ट याच्यावरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपला युजर नेम आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे आपले डिजिटल सेवा पोर्टल. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. तुम्ही रजिस्टर केलेले स्टुडंट इकडे दिसतात. हे रजिस्टर केलेल्या स्टुडंटची माहिती पाहण्यासाठी तुम्ही ह्या ग्रीन डॉटवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे इन्फॉर्मेशन दिसते त्या विद्यार्थ्याची. सुरुवातीला विद्यार्थ्याचं युजर नेम असतं, त्यानंतर ईमेल ID असतो, नंतर मोबाईल नंबर. इथे तुम्हाला नेममध्ये विद्यार्थ्याचं नाव कितवीचा विद्यार्थी होता आणि त्यांनी विषय कोणता घेतलेला, इतकी माहिती तुम्ही इकडे बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही इथे प्लसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजेल की कोणत्या तारखेला त्या विद्यार्थ्याचे तुम्ही ॲडमिशन केले होते, ती तारीख तुम्हाला इकडे दिसते. आता आपण पाहूया नवीन रजिस्ट्रेशन कसे करतात. त्यासाठी होमवरती क्लिक करायचे आहे आणि इकडे रजिस्टर न्यू यावरती क्लिक करायचे आहे. विद्यार्थी किंवा पॅरेंट्सचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. गेट OTPवरती क्लिक करायचे आहे. नंतर आलेला OTP इकडे मेन्शन करून घ्यायचा आहे. 4 अंकी OTP असतो, तो मेन्शन करून व्हेरीफाय OTPला क्लिक करून घ्यायचे आहे. क्लिक केल्यानंतर असे दिसेल. इकडे आपल्याला ही संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर ईमेल ID, त्या विद्यार्थ्याची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख इकडे तुम्ही कॅलेंडरच्या आयकॉनवरती क्लिक करून टाकून घ्या. त्यानंतर जेंडर, विद्यार्थ्याच्या वडिलांचे नाव, त्याच्यानंतर स्टेटमध्ये महाराष्ट्र टाकायचे आहे. सिटीमध्ये तुम्हाला विद्यार्थी ज्या तालुक्यात राहत असेल त्या तालुक्याचे नाव आधी शोधायचे आहे. जर तालुक्याचे नाव नाही आले तर तुम्ही जिल्हा निवडू शकता डायरेक्टली. त्यानंतर तुमचे जे डिस्ट्रिक्ट मॅनेजर किंवा डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर जे कोणी असतील तुमच्या जिल्ह्यानुसार त्यांचं नाव बाय डिफॉल्ट खालती दिसतं, ते सिलेक्ट करून घ्या. तर त्याच्या आधार कार्डमधला ॲड्रेस येथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचे नाव आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. विद्यार्थी कितवीमधला आहे ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर खालती ही संपूर्ण माहिती भरून झाल्याच्या नंतर खालती विषय दिसायला सुरुवात होते. मग त्यामध्ये त्या विद्यार्थ्याला ज्या विषयामध्ये आवड असेल आणि त्यानुसार तुम्ही विषय निवडून घ्या. जसं की मी इकडे एक विषय सिलेक्ट केलेला आहे इंग्लिश, क्लास 3 इंग्लिश. जसं मी इकडे क्लास 3 इंग्लिशला सिलेक्ट केलं, इकडे अमाऊंट पर विषय जी अमाऊंट आहे ॲडमिशनची, जी पेमेंट करायची आहे स्टुडंटला, ती आहे 299 पर olympiad सब्जेक्ट खाली लिहिलेले आहे. म्हणजे जर 2 सब्जेक्ट घेतले तर 299 इंटू 2 लागेल, 3 सब्जेक्ट घेतले तर 299 इंटू 3 लागेल, अशी अमाऊंट असणार आहे. असा विषय सिलेक्ट झाल्याच्या नंतर खालती सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पे नावचं ऑप्शन येईल.
इकडे पे नाववर क्लिक करून तुम्ही पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे हे जे पेमेंट होतं या आपल्याला काही कमिशन मिळत असतं. ते कमिशन किती येतं ते मी तुम्हाला दाखवतो. हे मी करत नाही आहे, हे जस्ट प्रोसेस म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं. पण मी ॲडमिशन ज्यावेळेस केलं होतं त्यावेळेस ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे तुम्ही इथे पाहू शकता, CSC Olympiad CSC academy 26 जून 2025ला मी ॲडमिशन केलं होतं. 299 ज्याचा चार्जेस असतो. डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर इकडे पाहू शकता तुम्ही, कमिशन 74 रुपये 94 पैसे. अमाऊंट जी वॅलेटमधून डिडक्ट झाली ती आहे 225. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा CSC ऑलिम्पियाडमध्ये विद्यार्थी रजिस्ट्रेशन करून कमिशन कमवू शकता. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर विद्यार्थ्याचा युजरनेम आणि पासवर्ड जो त्यांच्या मोबाईलवरती आलेला असतो, ते त्यांच्या पॅरेंट्सच्या मोबाईलमध्ये cscolympiad.org या साईटवरती जाऊन स्टुडंट लॉग इनवरती जाऊन लॉग इन करून अभ्यास करू शकतात किंवा ते जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन सुद्धा अभ्यास करू शकतात किंवा तुमच्याकडे येते, तुमचे जे काही कॉम्प्युटर सर्फिंगचे चार्जेस असेल तुम्ही ते घेऊन विद्यार्थ्यांना अभ्यास करायला देऊ शकता तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये. तर ही होती CSC ऑलिम्पियाडबद्दल सर्व माहिती. माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.